मित्रांनो नमस्कार. anything about fishes या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मारवेला आहोत मित्रांनो आपण आणि ही समोरून फेरीबोट येते. सकाळचे 7:30 झालेत आणि फेरीबोटीतून हे जे येत आहेत हे सगळे रहिवासी आहेत मारवेचे आणि ते कामाधंद्यानिमित्त या बाजूला आलेले आहेत आणि आपण इथे फिशिंगसाठी आलेलो आहोत. मित्रांनो पहिली कास्ट. हो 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 हो. पहिल्याच कास्टला मित्रांनो मासा लागला आपल्याला आणि हा बहुधा खरवट असावा. येस मित्रांनो, ट्रॅव्हेली लागली आपल्याला आणि पहिल्यांदाच ह्या स्पॉटवर ट्रॅव्हेली पकडली आपण. जबरदस्त मित्रांनो, सोडी आहे हिला, जास्त मोठी नाही आहे, ठीकठाक साईज आहे ही, पण नको सोडून देऊया. आणि जबरदस्त.
बघूया बघूया अजून काय लागतं ते बघूया. जबरदस्त सुरुवात झाली आपली. <laughs> पहिल्याच काशला मासे मिळायचे मित्रांनो बरेच दिवस बंद झाले होते आणि आज पहिल्याच काशला मासा लागला आपल्याला. अरे हो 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 हो, एवढा मोठा मासा तिथे उडी मारली. इकडे मित्रांनो बराच कचरा गोळा झाला आहे. हे बघा इकडे मित्रांनो, लाईनवर कोणतरी आहे आणि मासा लागलाय परत आपल्याला. येस, रेकॉर्डिंग चालू आहे आणि हा दुसरा मासा आहे. बघूया काय आहे ते. हा आहे कॅटफिश. मित्रांनो दुसरा मासा आहे, सोडून द्या. इथे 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 इथे. Yes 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 yes. अरे तिकडे जा त्या बाजूला. येस, दोन मासे मित्रांनो पकडले आपण आणि दोन्ही सोडून दिलेले आहेत, कारण मासे लहान आहेत. पहिली ट्रॅव्हेली आणि आता कॅटफिश शिंगाडा. हो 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 मित्रांनो, मासा लागला आहे आणि मूर्खपणा केला मी, कॅमेरा चालू करायला थांबलो. इथे काहीतरी आहे. त्या दिवशी पण आपला खरवट इथेच अडकला होता आणि हा पण आता इथे येऊन अडकला आहे. ओ दादा, अरे मासा अडकला इकडे. येता येत ते बहुतेक हा खरवट वगैरे काहीतरी आहे. मासा आहे 100%. काय आहे कळत नाही, ओढतोय पण. ही लाईन इथे अडकली आहे बघा.
काय आहे? खरवट. हा सोडा सोडा तुम्ही सोडा. Thank you, धन्यवाद. मित्रांनो, मेहनत घेतली त्यांनी आपल्यासाठी आणि आईच्या गावात हा फिंगर मार्क, त्यांचे आभार मानावे लागतील. सोडता येणार नाही मित्रांनो याला, कारण हा डॅमेज झाला आहे आतमध्ये, तो अडकला, त्याच्यामुळे आपण जो ओढला त्याच्यामुळे जखमी झाला आहे तो. तिसरा मासा आहे हा. नशिबाने आपल्या तेवढ्यात ते इकडे आले. बघा काय लागतं काय <laughs> मित्रांनी.
नाही आता जाळबुळ लागेल काहीतरी.
हां ते काय थोडे बारके बारके लागले.
कवडे लागले.
तो काय एक बाय कोकीर एक लागलेली छोटी. हा बघा, हा एकदा ठेवला.
हां खूप.
पाणी आता भरायला लागलं ना
हां,
मित्रांनो. ते कोलमी दिली त्यांनी मला आणून, जिवंत आहे काय तिथे. इकडे ह्याच्यामध्ये ठेवला आहे. हा बघा, हा इथे बाहेर, हा काय इथे एक एक, बाकी दोन ते बारके सोडले, ते लहान लहान होते, सोडून दिले ते.
एकच आहे ना या? कुठले? हां.
पकडा, मासा लागला की ओढणार, समजायचं काय त्याच्यामध्ये. थोडं ताईट पकडा ते, थोडं असं ओढून पकडा, ओढून. हां ते ताट ठेवलात ना की माहिती पडणार खातो ते.
हो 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 हो, लागला मासा, गेला.
गेला.
कसला मारला होता शा.
कोणते ना?
चांगला मासा होता.
गेला तो.
<laughs>
मिळणार मिळणार तो.
मिळेल मिळेल, काय नाही.
तुला गावाचा नाही मिळणार.
<laughs> मित्रांनो, त्यांच्या हातात दिला तेव्हा पण खाल्ला आणि मी मारला. आता टाकला टाकला खाल्ला होता आणि ते म्हणतात लागणार.
येतं.
हां, त्यामध्ये जिवंत पण असणार. थांबा एक मिनिट, तिथे ठेवतो मग ते पाणी.
जरा.
Thank you. मस्त ओढला होता हो.
मिळेल.
धरा, पकडा, लागेल. हे फक्त आहे ना, हे बघा, असं असं वर धरून ठेवा. हा, खाली सोडलात की ते लूज होऊन असं पुढे जाणार, असं माहिती पडणार लगेच. बाईट मित्रांनो आहे, चांगला बाईट आहे, आणखी लहान नाही आहे. खाऊ दे, काय काय लागला लागला लागला,
लागले लागले लागले. ठसका मारी ना.
अडकला अडकला. इथे ना काहीतरी आहे हो, मगाशी पण अडकलं होतं. त्या होडीवाल्यांनी मला ते काढून दिला नाही.
इथं होरी नाही ना.
नाही, मगाशी आले होते ना ते, त्यांनी दिली मला काढून. आता इथे त्या दिवशी पण इथेच अडकला होता. तोडूया सर, काय पर्याय नाही आपल्याकडे. इथेच काहीतरी आहे हो,
तिथे असेलच काहीतरी.
काय कळत नाही. त्या दिवशी पण अडकला होता इथेच. ते जरा लाईन लूज सोडली ना,
कुठला काय
सुटला तो मासा, गेला.
गेला.
असा होता तो गेला.
मासा गेला म्हणजे काय गेलं? हुक गेला.
घरी आहे.
नाही, घरी घेऊन गेला.
नाही राही बघ.
शट,
ते खालपाला
लागला मासा.
लागला.
होय.
मोठा असू दे, मोठाच पाहिजे.
ओहो, बहुतेक तांबूशी आहे.
तांबूशीच आहे मोठी.
ठीक आहे, साईज मोठा म्हणजे एकदम पण नाही, पण ठीक आहे. नाही, हा हे आहे, गोदीर आहे.
गोदीर आहे.
<laughs> हा खात नाहीत ना?
खातात.
खातात.
हां.
हा घेऊन जाता तुम्ही?
हां, घेऊन जा.
मित्रांनो, चौथा मासा लागला आहे वेगळा, आणि हा आहे गोदीर. असं हुक काढायला येईल, आता कापावं लागेल, नाही तर हुक बघा येतो काय काढता, नाही तर कापावं लागेल मला.
काय?
हा जवळच आहे तो.
जवळच आहे ना घर?
हा हा काय इथे जवळच आहे. ते मासा आधी लिबलिबीत आहे तो, तशी भीती वाटते. मित्रांनो, चार निरनिराळ्या जातीचे मासे पकडले आहेत आपण, आणि त्याच्यामध्ये रेग्युलर जे मासे आपल्याला लागतात ते अजून लागलेले नाही आहेत. खरवट नाही लागला आहे, रेड स्नॅपर नाही लागला आहे, ग्रुपर नाही लागला आहे. बघूया बघूया बघूया. हो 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 हो, मासा लागलाय मित्रांनो.
हां.
पाचवा मासा आहे हा, आणि हे काय आहे बघूया. खरवट असणार, खरवट.
हो.
होय, खरवट आहे.
बारीक आहे ना.
हा आहे तुम्हाला खाण्याच्या लायकीचा आहे, एकदम बारीक नाही
हां, काय केला की काय
मित्रांनो, खरवट आहे.
रोज आहे.
आणि <laughs> आत्ता मगाशी मी बोलत होतो
जरा मोठा तरी लागायचा.
खरवट लागला नाही, तो लागला.
घेऊन जा दादा काका तुम्हाला. 5
ते कुठं गेलं?
तिथेच होते, त्या पिशवी खाली असतील बघा. पिशवी खाली, पिशवी खाली नाही हो, हे बघा इकडेच आहेत. नशीब, नाही तर ते गेले असे वाहून.
अच्छा,
मित्रांनो 5 वेगवेगळ्या प्रकारचे मासे पकडलेत आपण आणि समोर मोठे मासे उड्या मारत आहेत.
काय चौथी दिसतं
तिथे कोणता मासा आलाय कळत नाही. ते बघा समोर मासा बघा केवढा मोठा उडी मारतोय तो.
खायला.
तिथे समोर मोठा मासा उडी मारतो बघा, तो बघा दिसला?
हां, दिसायला पाहिजे,
हा
दिसायला पाहिजे.
मित्रांनो मासा लागला आणि परत इकडे अडकलं सेम जागेवर. काय कळत नाही. बाकीच्या वेळेला येते मासा. हे बघा ओढतोय बघा,
उडतोय तो.
निघाला पाहिजे पण तिथून मुश्किल आहे. ही बॉटल नाही, बॉटल काय आहे तिथे? दोन मासे आपले असेच. नाही नाही नाही, मजबूत अडकलाय तो.
कुठला?
नाही तुटला नाही तो, रॉड तुटेल माझा, ते जोरात ओढलं ना. काय आहे तिथे मला कळत नाही.
काय करणार?
आणि असा मजबूत आहे ना,
मासा गेला.
मासा गेला नाही, काहीतरी आहे आणि चांगला आहे.
बारीक लागलंय
हा फिंगर मार्क
त्या काराच पाहिजे.
मित्रांनो, सहावा मासा आहे. थांबा काढतो मी, थांबा थांबा, असा इथे बघा काटा लागायचा ना तर. 6 मासे मित्रांनो पकडलेत आपण.
म्हणजे बारीक बारीक लागतात.
पुढे जाऊया. मासे त्यांना आपण देऊन टाकलेत. देऊन टाकले म्हणजे ते सोडणारच होतो आपण, पण ते खातच म्हणाले आणि त्यांना बोललो होतो मी लागेल तो मासा तुम्हाला देणार. ते गेलेत.
इथे मित्रांनो जवळ मारला आहे मी एकदम. बघूया. लाईनवर मित्रांनो कोणतरी आहे. येस येस, मासा लागलाय. आणि हा चमायला गरंगाट आहे. <laughs> सहावा नाही, हा सातवा मासा आहे, पण हा सहावी डिफरन्स स्पेसीज आहे ही. स्पेसीज म्हणजे काय त्याला म्हणतात, जात. अरे बापरे, मेलन हो गेलो. मित्रांनो मला वाटतं निघूया आता. 10:30 होऊन गेलेले आहेत आणि आज 7 वेगवेगळ्या प्रकारचे मासे पकडले आपण. मासे लहान होते पण मजा आली आणि बऱ्याच दिवसांनी असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे मिळालेत. पहिलाच मिळाला तो ट्रॅव्हेली कोकीर, सोडून दिला आपण. नंतर मिळाला शिंगाडा कॅटफिश, तो पण सोडला. तिसरा मासा मित्रांनो आपल्याला मिळाला तो फिंगर मार्क, तो त्या दादानी काढून दिला होडीवाल्यानी. त्याच्यानंतर विसरलो मी. त्याच्यानंतर मित्रांनो आपण स्टोनफिश पण पकडला. स्टोनफिशनंतर खरवट पकडला. खरवटनंतर हा आता गरंगाटा पकडला. 7 मासे मला वाटतं आपण वेगवेगळे पकडले आहेत. बघूया नंतर आठवतो मी.